नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ यांनी ठाकूरदास बुवांचे श्वेतकुष्ठ कसे घालवले ना ते पाहणार आहोत. तर मित्रांनो ऐका, दक्षिण मुंबईत श्रीकृष्ण बुवा उर्फ ठाकूरदास बुवा म्हणून कीर्तनकार होते. ते आणि त्यांची पत्नी दत्तोपासक होते. ते नित्य गाणगापूरला नरसोबाची वाडी येथे जाऊन श्री दत्तात्रयाची सेवा करत, दत्तनामाचा अखंडपणे जप करत. त्यांचे आयुष्य आनंदात जात असताना त्यांना अचानक सर्व अंगावर फोड उत्पन्न झाले. ते विद्रूप दिसू लागले. त्यांचा चेहराही पांढरा दिसू लागला. त्यामुळे बुवांना लोकांमध्ये जाण्याची लाज वाटू लागली. त्यांनी खूप उपाय केले, पण काहीही उपयोग झाला नाही. उलट कुष्ठ कमी होण्याऐवजी वाढतच गेले. काशीला कायमचे निघून जाण्याचा त्यांनी विचार केला, पण काशीला जाण्याआधी गाणगापूरला जाऊन पादुकांचे दर्शन घ्यावे म्हणून ते गाणगापूरला जाऊन पादुकांचे दर्शन घ्यायला गेले असताना त्यांनी पादुकांवर वाहण्यासाठी दुर्मिळ अशी कस्तुरी घेऊन गेले होते. बुवा पादुकांवर ती दुर्मिळ अशी कस्तुरी अर्पण करताना खूप भावविह्वल झाले. कस्तुरी अर्पण करताना ते भाव विवक झाले असल्यामुळे कस्तुरी अर्पण करायला ते विसरून गेले. त्या रात्री त्यांनी देवळात दत्तात्रयाचे अध्ययन केले, कीर्तन केले. त्याच रात्री त्यांना दृष्टांत झाला की अक्कलकोटास जा, स्वामींचे दर्शन घे, त्यांच्या कृपेने तुझे श्वेतकुष्ठ बरे होईल, काशी क्षेत्री जाण्याची गरज नाही. सकाळी स्नान करून संध्या आटपून बुवा अक्कलकोटला जायला निघाले. अक्कलकोटला आल्यावर बुवांनी स्वामींची चौकशी केल्यावर स्वामी औदुंबराच्या छायेत ध्यानस्थ बसले आहेत हे समजले. त्यावेळी स्वामी औदुंबराच्या छायेत ध्यानस्थ बसलेले असताना बुवा लगबगीने स्वामींपाशी जाऊन त्यांना साष्टांग नमस्कार घालून त्यांचे चरण घट्ट पकडले. तेव्हा स्वामींनी डोळे उघडून बुवांकडे पाहिले आणि त्यांना विचारले, हमारी कस्तुरी किधर है, अभी लाव. तेव्हा बुवांना कस्तुरींचे स्मरण झाल्यावर त्यांनी मनात स्वतःला प्रश्न करत बोलले, आपण गाणगापूरला कस्तुरी वाहिली नाही हे स्वामींना कसे समजले? त्यांचे त्यांना आश्चर्य वाटत होते. स्वामी नक्कीच साक्षात्कारी पुरुष असून ते दत्तावतारी असल्याची बुवांना खात्री पटली. तेव्हा बुवांनी स्वामींना कस्तुरी अर्पण करून स्वामींना नमस्कार करून बुवा दूरवर उभे राहिले. स्वामींच्या समोर धुनी पेटलेली होती. स्वामींनी त्या धुनीतील एक जळके लाकूड घेतले आणि ते बुवांच्या दिशेने फेकले. स्वामींची कृती पाहून सर्वांना स्वामींचा जय जयकार केला, कारण स्वामी बुवांवर प्रसन्न होत होते, ती त्याची खूण होती. तेव्हा स्वामी बुवांकडे बघून बोलले, हे जळके काष्ट घरी घेऊन जा, ते नित्य उगळा, त्यात गाणगापूरहून आणलेला भस्म मिसळा आणि तो लेप तुमच्या कष्टावर लावा.
आठ दिवसात तुमच्या अंगावरचे कुष्ठ नष्ट होईल. स्वामींची कृपा झाल्यावर बुवांचा कुष्ठरोग पूर्णपणे बरा झाला. बुवा स्वामींचे निस्सीम भक्त झाले. त्यांनी स्वामींच्या पादुका ठाकूरद्वार येथे राम मंदिराजवळ स्थापन करून तेथे स्वामींचा मठ बांधून नित्यपूजा आरती करत होते आणि गुरुवारी पालखी समारंभ सुरू केला. तर मित्रांनो, तुम्ही पण जर स्वामी समर्थांचे भक्त असाल ना तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.